दि बा पाटील यांना मानणाऱ्या प्रत्येकाने आपलं मत श्रीकांत शिंदेंना द्यावं, तीच दि बा पाटील यांना खरी श्रद्धांजली असेल, दि बा पाटील यांचे पुत्र अतुल पाटील यांचे वक्तव्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी नवी मुंबई विमानतळाला दि बा पाटील यांचं नाव देण्याचे आश्वासन दिले आहे. याबाबतचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवलाय, त्याबाबत पाठपुरावा सुरू आहे. त्यामुळे कल्याण लोकसभा मतदारसंघात दि बा पाटील साहेबांना मानणाऱ्या प्रत्येकाने आपलं मत श्रीकांत शिंदेंना द्यावं, तीच दि बा पाटील यांना खरी श्रद्धांजली असेल, असं आवाहन दि बा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील यांनी डोंबिवलीत केले. यावेळी माजी खासदार व आगरी समाजाचे नेते रामशेठ ठाकूर, दशरथ पाटील हे देखील उपस्थित होते. त्यांनी अखिल भारतीय आगरी समाज परिषदेचा श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा असल्याचे सांगितले आहे.
मी अतुल पाटील, दिवंगत लोकनेते दि बा पाटील साहेब यांचा मुलगा. दि बा पाटील साहेबांचा जेव्हा विषय येतो तेव्हा या भागातलं एक फार मोठं आंदोलन काही वर्षापूर्वी इथे एक झालं होतं. आपल्यापैकी काही जणांना ते कदाचित आठवत असेल, काही जणांना ते कदाचित आठवत नसेल. परंतु जेव्हा 27 गावचा जो प्रश्न त्यावेळी उद्भवला होता त्यावेळी त्या आंदोलनाचं नेतृत्व हे दि बा पाटील साहेबांनी केलं होतं. आपल्यापैकी काही जणांना आठवत असेल, एक फार मोठा मोर्चा आपण कल्याण महापालिकेवर विळा कोयता असा मोर्चा, आणि त्यामध्ये महिलांचा सहभाग हा फार लक्षणीय होता. आणि त्याच्यानंतर तो प्रश्न आपला मार्गी लागला होता. आत्ता मला त्या प्रश्नाची नक्की परिस्थिती माहीत नाही, पण त्यावेळी तो प्रश्न मार्गी लागला होता. केवळ दि बा पाटील साहेबांनी त्यावेळी नेतृत्व केलं होतं आणि फार मोठं एक आंदोलन इथे उभं केलं होतं. माझी दि बा पाटील साहेबांना मानणाऱ्या या भागातील प्रत्येकाला अशी विनंती राहील की जो माणूस दि बा पाटील साहेबांना मानतो त्याने आपलं मत हे श्रीकांत शिंदे साहेबांना द्यायला हवं आणि तीच दि बा पाटील साहेबांना खरी श्रद्धांजली होईल.